सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाय नमः.
आमच्या येथे चिरंजीव अतुल श्री विलासराव उमाजी पाटील सौंदाणे यांचे पुतणे व सौ अनिता व श्री सुदामराव उमाजी पाटील सौंदाणे, राहणार शेवगे, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांचे कनिष्ठ चिरंजीव आणि
चिरंजीवी सौभाग्य कांचनी पूजा श्री सुखदेव त्र्यंबक पाटील काळे यांची पुतणी व सौ प्रमिला व श्री लहानू त्र्यंबक पाटील काळे, राहणार साताळी, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांची द्वितीय कन्या
यांचा शुभविवाह सोहळा गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटे या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी या शुभमंगल प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
विवाहस्थळ अंजनी सूर्य लॉन्स, येवला विंचूर रोड, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. Firm Mauli earth movers, Mauli constructions, Mauli grapes, Shevge, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
निमंत्रक श्री सुदामराव उमाजी पाटील सौंदाणे, श्री दत्तू उमाजी पाटील सौंदाणे, श्री भागवतराव उमाजी पाटील सौंदाणे, श्री गोरख सर विलासराव पाटील सौंदाणे, इंजिनियर श्री प्रफुल्ल सुदामराव पाटील सौंदाणे व समस्त सौंदाणे पाटील परिवार.
जीवाचं ग भान तू.